महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
खरं तर कवितेला प्रस्तावना अजिबात द्यायची नसते, तरी पण मराठीची प्राध्यापिका आहे आणि मुलांसाठी प्रस्तावना देणं गरजेचंच असतं. काल आपण महिला दिन साजरा केला. आज ज्या महिला प्रगती करत आहेत त्या आमच्या यशामागे पुरुषांचं पण नक्कीच श्रेय आहे, कारण महात्मा ज्योतिराव फुले होते म्हणून सावित्रीबाई शिकू शकल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोडबही लिहिलेलं आहे, त्यामुळं स्त्रिया निर्भय आहेत. त्यानंतर या म्हणजे ज्ञानेश्वरांसारखा भाऊ होता, त्यामुळे पोरक्या झालेल्या मुक्ताईला आभाळाची माया मिळालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र जन्मला, त्यामुळे जिजाऊ स्वराज्याचं स्वप्न पाहू शकल्या. त्यामुळे सर्व पुरुषांना मी सर्व पुरुषांचे आभार मानते. आणि पण त्यानंतर काय झालं की आपलं एक वैदिक परंपरेमध्ये शिवशक्ती किंवा हिंदू धर्मामध्ये, हिंदू तत्वज्ञानामध्ये शिवशक्ती हे तत्वज्ञान आहे की स्त्री आणि पुरुष हे समान आहेत. पण त्यानंतर राजकारण आलं आणि जिथं राजकारण येतं तिथं वर्चस्ववाद येतो. त्यानंतर पुरुषी राजकारण या तत्वज्ञानामध्ये आलं आणि सगळी मिथकं स्त्रियांची शोषण करणारी ठरली आणि धर्मव्यवस्था एक शोषण करण्याचं षडयंत्र ठरलेलं आहे. माझ्या कवितेचं नाव आहे साम्राज्ञी. त्याने आदेश केला, तिने अंमलात आणला. त्याने आदेश केला, तिने अंमलात आणला. त्याने उपदेश केला, तिने निमूटपणे ऐकला. तो बोलत राहिला, तो बोलत राहिला, ती ऐकत राहिली. त्याने धर्मग्रंथ लिहिले, त्याने धर्मग्रंथ लिहिले, तिने त्याचे नियम जगले आणि पचवले. त्याने सीतेचा संशय घेतला, त्याने सीतेचा संशय घेतला, तिने अग्निपरीक्षा दिली. त्याने अहिल्याला शाप दिला, दगड हो, ती दगड झाली. त्याने मीरेला विष दिले, ती विष प्याली. त्याने बाईची मिथके बनवली, त्याने बाईची मिथके बनवली. सीता, मंदोदरी, कुंती, गांधारी, शोषित, त्यागी, समर्पणशील, तिला या साच्यात बसवले. त्याने दुष्टबाईचा साचा तयार केला, कैकई, मंथरा, शूर्पणखा. त्याने तिच्या चारित्र्याचे निकष बनवले, त्याने तिच्या चारित्र्याचे निकष बनवले. त्याने तिच्या देहाची परिमाणे ठरवली. त्याने कामशास्त्राची मांडणी केली, त्याने कामशास्त्राची मांडणी केली. त्याने देहभोगाचे निकष लिहिले. त्याने त्याच्याच तृप्तीच्या आणि समाधानाच्या प्रतिक्रिया दिल्या. तो तिच्या देहमनाच्या साम्राज्याचा हुकुमशाही सम्राट झाला.
तो तिच्या देहमनाच्या साम्राज्याचा हुकुमशाही सम्राट झाला. वर्चस्ववादी आनंदाने बेभान होऊन त्याने मातणारा जल्लोष मिरवला. हे पुरुषा, हे पुरुषा, तुझ्या अविवेकी बेभानाला भान येऊ दे. तुझ्यातल्याच एका महापुरुषाने सावित्रीच्या हातात पाटी पेन्सिल दिलीये. तुझ्यातल्याच एका महापुरुषाने सावित्रीच्या हातात पाटी पेन्सिल दिलीये. परंपरांची ओझी झुगारून हातात पाटी पेन्सिल घेऊन सावित्रीने उंबरठ्याबाहेर पाऊल टाकले. लेकीच्या पायातल्या बेड्या सोडण्यासाठी अक्षरांचं आकाश खुलं केलंय, आत्मभानाची भरारी घेण्याचं बळ देऊन. लेकींसाठी सावित्रीने चिखल शेणाचा मारा सहन केला. शेतात राबताना मातीत अक्षरं गिरवली. धर्म बुडाला हो, धर्म बुडाला. बाई शाळा शिकली की महाप्रलय होणार. शिव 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 शिव, अमंगळ अमंगळ. स्त्रिया बिघडणार आता, संस्कृतीचा विनाश होणार. कर्मटांच्या या हाळ्यांनी सावित्रीला भिववून टाकण्याचा प्रयत्न केला होता. शोषणाविरुद्धच्या महासंग्रामाचा फुंकला होता शंख आणि सुरू झालं होतं महायुद्ध, शोषक शोषितांचं, वर्चस्ववाद्यांचं आणि समानतावाद्यांचं. भिडेवाड्यातल्या सावित्रीच्या पहिल्या पावलापासून सुरू झालेली स्त्री शिक्षणाची पाऊलवाट आज स्त्रीमुक्तीचा राजमार्ग ठरली आहे. सावित्रीच्या लेकी आता लिहू वाचू लागलेत, बोलू लागलेत. उपदेश आणि आदेश नाकारणं जमू लागले त्यांना. तू लिहिलेले धर्मग्रंथ ती तर्कबुद्धीने वाचू लागलीये. हे पुरुषा, तू लिहिलेले धर्मग्रंथ ती तर्कबुद्धीने वाचू लागली. तू पाजलेल्या विषाच्या अस्तित्व आकाशात तिने अस्मितेचे चंद्रचांदणे सजवलेत. तू दगड बनवलेली ती नवचैतन्याने आकारू लागलीये. अग्निपरीक्षा देणं तर कधीच नाकारलंय तिनं. तू बनवलेल्या तिच्याविषयीच्या मिथकांची तिने पुनर्मांडणी केलीये. स्वावलंबी, पराक्रमी, जिद्दी, कष्टाळू या साच्यात बसवलंय स्वतःला. माणूस असणं हाच तिच्या चारित्र्याचा प्रथम निकष. माणूस असणं हाच तिच्या चारित्र्याचा प्रथम निकष. स्वाभिमान आणि अस्मिता ही तिच्या देहाची देखणी परिमाणे. स्वाभिमान आणि अस्मिता ही तिच्या देहाची देखणी परिमाणे. अहंकारी आणि दुय्यम स्थान देणारा वर्चस्ववादी पुरुष तिला नको आहे. अहंकारी आणि दुय्यम स्थान देणारा वर्चस्ववादी पुरुष तिला नको आहे. आत्मप्रतारणा करणाऱ्या सुखांना ती कधीच शरण जाणार नाही. आत्मप्रतारणा करणाऱ्या सुखांना ती कधीच शरण जाणार नाही, कारण ती आता झालीये तिच्या अस्तित्वाची आणि संवेदनांची साम्राज्ञी. ती आता झालीये तिच्या अस्तित्वाची आणि संवेदनांची साम्राज्ञी. धन्यवाद.
छान.